नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी Good news, आता या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा मिळणार भरपगारी तीस दिवसाची सुट्टी. काय आपण पाहू सविस्तर. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आज ही बातमी फारच महत्त्वाची ठरणार आहे. खरे तर तीस जून ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन संपन्न झाले. या पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा झाली. दरम्यान आता संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. केंद्रीय विधिमंडळाच्या म्हणजे संसदेच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा सुरू झाली आहे. याच चर्चेदरम्यान संसदेच्या वरिष्ठ सभागृहातून म्हणजेच राज्यसभेतून सर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची दिलासादायक बातमी समोर येत आहे. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी काल चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यसभेत सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्टीबाबत मोठी बातमी दिली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आपल्या वयोवृद्ध पालकांच्या देखभालीसाठी किंवा इतर कोणत्याही वैयक्तिक कारणांसाठी दरवर्षी तीस दिवसाची अर्जित रजा म्हणजेच भरपगारी रजा दिली जाते अशी माहिती दिली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना ज्येष्ठ पालकांच्या देखभालीसाठी रजा मिळते का? काल राज्यसभेत एका सदस्याकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या ज्येष्ठ पालकांच्या देखभालीसाठी रजेची तरतूद आहे का असा प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नावर लेखी उत्तरात केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्रीय नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत विविध प्रकारच्या रजा दिल्या जातात अशी माहिती दिली आहे. दरम्यान आता आपण या नियमानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना किती सुट्ट्या मिळतात आणि ज्येष्ठ पालकांच्या सांभाळण्यासाठी किती सु दिवसाच्या सुट्ट्या मिळू शकतात याबाबत माहिती पाहूयात. केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीस दिवसाची अर्जित रजा मिळते. या सुट्ट्या केंद्रीय कर्मचारी कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी घेऊ शकतात. आपल्या वृद्ध आई वडिलांच्या देखभालीसाठीही या सुट्ट्या मंजूर होतात. याशिवाय केंद्रीय कर्मचाऱ्यांना वीस दिवसाची अर्धवेतन रजा मिळते. तसेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठ दिवसाची म्हणजेच नैतिक रजा मिळते. ही रजा आकस्मिक कामासाठी वापरण्यात येऊ शकते. याचबरोबर केंद्रीय कर्मचाऱ्यांना विशिष्ट सणांसाठी किंवा वैयक्तिक महत्त्वाच्या दिवस दिवसांसाठी दोन दिवसाची प्रतिबंधित सुट्टी मिळते. केंद्रीय मंत्र्यांनी दिलेल्या या माहितीमुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या वृद्ध आई-वडिलांच्या सांभाळण्यासाठी देखील तीस दिवसाची भरपगारी रजा मिळू शकते हे स्पष्ट झाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.